कसार पेठ येथील हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त. माहूर पोलीस ठाण्यात महिनाभराआधी रुजू झालेले पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी फ्लॅश आउट मोहीम मनावर घेतलेली दिसत असल्याने त्यांनी माहूर तालुक्यातील मौजे कसार पेठ येथे शेतशिवारातील नाल्यात सुरू असलेला हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त करून दारू बनवण्याचे फसफसते रसायन सॅम्पलसाठी घेत सातशे लिटर दारू बनवण्याचे इतर साहित्य जागेवरच नष्ट करून एकाविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची घटना दिनांक तेरा रोजी सकाळी घडलेली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी हातभट्टी दारू बनवणारे व तसेच देशी दारू विनापरवानगी विक्री करणारे यासह कुठल्याही प्रकारची अवैधरित्या दारू विक्री होत असल्यास त्यावर कडक कारवाई सुरू केली असून पोलीस उपनिरीक्षक उपमहानिरीक्षक शहाजी उमा, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या ऑपरेशन फ्लॅश आउट कार्यक्रमाची काटेकोर अंमलबजावणी मनावर घेतल्याने गेल्या महिनाभरात अनेक गुन्हे दाखल झाले असून लाखो रुपयांचे दारू बनवण्याचे साहित्य नष्ट करण्यात आल्याने अवैध दारू विक्री करणाऱ्यांच्या मनात धडकी भरली आहे. कुठल्याही प्रकारची अवैधरित्या दारू विक्री होत असल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी केले आहे. सदरील कार्यवाही पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अनेबोईनवाड यांनी केली असून दारूचे साहित्य नष्ट करून एकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यावेळी पोलीस नाईक बाबू जाधव, पवन राऊत, सोनसळे, सोनटक्के यांचे पोलीस कर्मचारी, होमगार्ड उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.